भर पावसात खड्डे बुजवण्याची महापालिकेची अनोखी शक्कल. रस्त्यावर खड्ड्यामुळे होणारा त्रास पनवेलकरांसाठी नित्याचाच झाला आहे. पावसाळ्यापूर्वी अशा रस्त्यांची डागडुजी करून सुस्थितीत करण्याचे काम करायचे असते. मात्र भर पावसात रस्त्यावरील खड्डे बुजवण्याची अनोखी शक्कल पनवेल महानगरपालिकेच्या अतिहुशार अधिकाऱ्यांनी लढवली आहे. कळंबोली, पनवेल, नवीन पनवेल, कामोठे, खारघर परिसरात अशा निकृष्ट दर्जाचे काम सुरू आहे. महानगरपालिका हद्दीत रस्त्यांवर पडलेले खड्डे कर्मचाऱ्यांमार्फत किंवा ठेकेदाराकरवी बुजवण्यात येतात. खड्डे हे रस्त्यांचा वापर करणाऱ्या प्रत्येकासाठी मोठे विघ्न आहे. वाहतुकीची वर्दळ खड्ड्यामुळे कमी होते. सदोष बांधकामे व डागडुजीतील निष्काळजीपणा यामुळे पावसाळ्यात पुन्हा खड्डे पडतात. कळंबोलीसह अन्य भागात सुरू असलेल्या या कामाचीही तीच स्थिती होणार आहे. मुसळधार पावसात कुठलीही सुरक्षा न वापरता कर्मचारी काम करत आहेत. पावसाच्या पाण्यात बुजवण्यात येणाऱ्या या कामाची स्थिती पुन्हा जैसे थे पाहायला मिळेल. मग पुन्हा तक्रारी होतील, पुन्हा टेंडर निघेल आणि अशाच निकृष्ट दर्जाची कामे होत राहतील. यात कुणाचा फायदा असेलही, परंतु पनवेलकरांचा कररूपी पैसा असा पाण्यात वाहून जात असल्याचे पाहावयास मिळते. या प्रकरणी जबाबदार अधिकाऱ्यांनी स्वतः लक्ष घालून कामे करून घ्यावीत, अशी मागणी पत्रकार मित्र असोसिएशनने केली आहे. Bureau report, Panvel, Kokansandhyanews.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.